नका रे आणू घरी मला, जर माझं असं विसर्जन करायचंय. दहा दिवस पूजून मला पुलावरून फेकून द्यायचंय. हात जोडत होते माझ्यासमोर, पण आता मलाच हात उरले नाही. मला न सोडून जाणारा उंदीर मामा कुठे तुटून पडलाय माहीत नाही. खरंच सांगा माझा तुम्ही बाजार तर करत नाही. खरंच सांगा माझा तुम्ही बाजार तर करत नाही. मोठी लोकं डोके टेकून जातायत, पण सामान्याला उभं राहायला जागा नाही. सोडून जाताना तुम्हाला दुःख होतंय मला. सोडून जाताना तुम्हाला दुःख होतंय मला, पण तुमचा तो नाच बघून तुम्ही दुःखी की आनंदी कळतच नाही मला. सोडा जाऊ द्या, आता मी तुमची रजा घेतो. सोडा जाऊ द्या, आता मी तुमची रजा घेतो. पुढच्या वर्षी येईल, पण अशी दशा होणार नाही याची आशा बाळगतो.